काही दिवसापासून सारखं असं वाटतंय की दिवस चांगले जातच नाही आहेत, मनात फक्त ओव्हर थिंकिंग येतंय, टेन्शन होतंय, मग वाटतं की आजचा दिवस तर बिघडलाच आहे. पण खरं सांगते, आनंदी होण्यासाठी महिनोन महिने थांबण्याची गरज नाही आहे. फक्त काही छोटा चेंज केला तर एका दिवसात, म्हणजे तू आत्तासुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यानंतरसुद्धा आनंदी फील करशील. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी ज्या कामानिमित्त मैत्रिणी बाहेर पडतात तिला माझं असं एक सिक्रेट सांगणार आहे की ती पण ते यूज करून एका दिवसात लाईट आणि हॅपी फील करेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. तर पहिल्यांदा सकाळच्या 30 मिनिटामध्ये जप करा. जप कशाचा करायचा आहे? तू समजा अभ्यास करत असशील, विद्यार्थी असशील किंवा तू वर्किंग वुमन असशील, हाऊसवाईफ असशील किंवा काहीही तू काम करत असशील कोणत्याही क्षेत्रात, तर पहिल्या 30 मिनिटे किंवा 5 मिनिटे ते 30 मिनिटे एवढ्यात केलं तरीही चालेल, मॅक्झिमम 30 मिनिटे म्हटले मी. मोबाईल बाजूला ठेवायचा. तर तो जप असा करायचा की आजचा दिवस मी खूप शांतपणे एन्जॉय करणार आहे. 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 हे मी 5 वेळा म्हटलं. तर तू 5 वेळापासून ते 30 वेळापर्यंत किंवा 5 मिनिटे न मोजता कितीही वेळ तू म्हणू शकते. ते झालं, मग तू तुझ्या कामाला जा, आवरायला घे सगळं. मग ते झालं तर तू निघाली ऑफिसला किंवा आज काही काम नाही आहे तर घरी बसलीस, मग काय करायचं, एखादं तू केलेलं चांगलं काम आठवायचं आणि ते आठवून व्हिज्युअलाइज करायचं की मी तशाच प्रकारे अजून काम चांगलं करते, माझ्या कामाने मला सॅटिस्फॅक्शन मिळते. हे म्हणजे स्वतःच्या कामाचा आनंद घेणे. आणि तिसरं सांगायचं झालं तर स्वतःसाठी मी टाईम जरूर काढायचा. दिवसभर काम, कुटुंब, सोशल मीडिया सगळ्यांसाठी जगतो, पण मी टाईम नसला की मन थकल्यासारखं वाटतं. तर 15 ते 20 मिनटं स्वतःसाठी ठेव. गाणं ऐक, वॉक कर, फेवरेट बुक वाच, या तिन्हीपैकी किंवा तुला जे आवडेल ते कर. आणि चौथा उपाय म्हणजे कृतज्ञतेला विसरू नकोस, कारण ग्रॅटिट्यूडने तुझ्या आयुष्यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. तर दिवस संपताना जे निगेटिव्ह विचार घेऊन आपण झोपतो तसंच ते दुसऱ्या दिवशीही मन हेवी वाटतं. म्हणून झोपायच्या आधी 2 मिनिटे आधी तरी कमीत कमी 3 गोष्टी लिही की ज्यामुळे तुला आज आनंद वाटला. हे काय करतं माहिती का? हे आपल्या सबकॉन्शियस माइंडला Positive प्रोग्रामिंग देतं.
तर मैत्रिणींनो, आनंदी होणं ही मोठं सायन्स नाही, हे रोजच्या छोट्या छोट्या चॉईसचा परिणाम असतं. आता आपण जे 4 गोष्टी पाहिल्या त्या परत एकदा रिवाईज करू. सकाळची पहिली 30 मिनटं जप करायचा, एखादं छोटंसं चांगलं काम करायचं, स्वतःसाठी थोडासा मी टाईम द्यायचा आणि रात्री झोपताना कृतज्ञता व्यक्त करायची. हे 4 उपाय जर तू फॉलो केलेस तर फक्त एका दिवसातही तुला हॅपी फील होऊ शकतं आणि हे हळूहळू स्मॉल चेंजेस तुझ्या आयुष्यामध्ये आनंदाने भरून टाकतील, खूप आनंद घेऊन पण येतील. लक्षात ठेव, आनंद बाहेर नाही, तो आपल्या आतच आहे, त्याला फक्त जागं करायचं आहे. आणि व्हिडिओच्या पहिल्यांदा मी जे बोलले होते की माझ्या काही खास मैत्रिणी ज्या सकाळी कामानिमित्त बाहेर पडतात त्यांना मी बोनस टिप देणार आहे, जी की मी प्रॅक्टिकल यूज केली आणि ते माझं खरंच सिक्रेट आहे, ते फक्त आणि फक्त तुझ्याचसोबत शेअर करते. तर ते असं की जेव्हा मी सकाळी बाहेर पडते, साधारण मी 7:30 वाजता बाहेर पडते आणि मी स्कूटीवर जेव्हा जाते, घरातून स्कूटी काढल्यापासून ते ऑफिसच्या पार्किंगमध्ये लावेपर्यंत जे जे लोक माझ्या डोळ्यासमोर येतात, जे जे प्राणी येतात, पक्षी येतात, त्या सर्वांना मनात असं मी म्हणते की ह्या व्यक्तीचं आज खूप खूप छान व्हावं, आज त्याला इनफ फूड मिळावं, त्याचं भविष्य खूप उज्ज्वल व्हावं. समजा माझ्यासमोर एखादा मांजर किंवा कुत्रा आला तर मी असं म्हणते, ह्याला आज जेवणाला छान मिळो, त्याचं मन पोट स्वस्थ असावं, त्याला एक सुकून भरा दिन जाओ इस टाईप में. तर ऑफिसमध्ये गाडी पार्क करेपर्यंत, तर ऑफिस येईपर्यंत माझ्या अनेकदा खूप जास्त Positive विचार दुसऱ्यांना जातात आणि ह्यामुळं मन इतकं आनंदी होतं, एकदम सॅटिस्फाईड होतं आणि दिवसाची सुरुवात इतक्या ऊर्जेने होते की तो दिवस इतक्या आनंदात कसा जातो आणि कसा संपतो हे सुद्धा मला कळत नाही. आणि रात्री झोपताना पण मला खूप जास्ती सॅटिस्फॅक्शन मिळतं आणि आनंद मिळतो. तर तू पण एकदा करून बघ, तुला पण छान वाटेल. चल भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच मस्त मस्त टिप्स घेऊन येईल आणि तुझं आयुष्य खूप सुंदर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आणि कमेंटमध्ये तुझी काय प्रतिक्रिया आहे ती कळवायला विसरू नकोस, कारण आता आपण मैत्रिणी खूप छान झालो आहोत ना. आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नको आणि तुझं काय मत आहे ते नक्कीच मला कळव. चल भेटू, बाय.